हॅलो, कसे आहात? किचन आईच्या मध्ये आपलं स्वागत. आज आपण बनणार आहोत दुधी भोपळ्याचा हलवा. त्यासाठी साहित्य बघू. ते भोपळा आपण स्वच्छ धुवून घेतला. ह्याला आपल्याला असं वरून किसून वरचं सालं काढून घ्यायचे, किसून घ्यायचा. आता त्यासाठी साहित्य बघू. त्यासाठी मोजकंच साहित्य लागत आहे. खवा, साखर, नारळ, विलायची पावडर. हे ओलं नारळ आहे, आपण किसून घेऊया. हे थोडंसं कसं काढून असं कडू बघायचा. कडू जर असला तर कडू घ्यायचा नाही, थोडंसं काढून खाऊन बघायचं. साल काढून कडू वास पटकन वा कडू वास येते. ते आपण साल काढून घेऊ असे. आपला आता हे किसून झाला. किसून जास्त वेळ ठेवायचा नाही, काळा पडतंय. चला तर आपण अगोदर आता खवा परतून घेऊ थोडा. आपला खवा परतून झाला, चांगला परतून झाला. आता आता आपण हे बाजूला उचलून साईडला ठेवू. त्याच्यात तूप टाकून घेऊ. जास्त नाही टाकायचं, थोडंच तूप वापरायचं. तूप गरम झालं, आता आपण याच्यात भोपळा टाकून घेऊ. चांगला परतून घेऊ याला. आता आपलं परतून झाला भोपळा, आपण आता त्याच्यात नारळ टाकून घेऊ आणि चव छान येते. त्याच्यात आता साखर टाकून घेऊ. आपल्याला कितपत गोड लागते त्या त्या हिशोबाने टाकायची. आपण घेऊ चांगली साखर टाकून. त्याच्यात दूध सांगायचं राहून गेलं, आपण थोडंसं दूध टाकू म्हणजे शिजून सॉफ्ट होते चांगला हलवा. आता याला चांगलं शिजून देऊ. याच्यात आपण थोडासा हिरवा कलर खाण्याचा टाकणार आहोत. आपल्याला आपल्या ह्याच्या मनावर जर टाकायचं असलं टाकायचं, नसलं टाकायचं तर आपण तसं पण खाऊ शकतो. पण कलर देणे छान एकदम दिसते हिरवा छान. आता याच्यात आपण खवा टाकून घेऊ. आता आपण त्याच्यात खवा टाकून घेऊ. शिजत आलाय आता, आणखी दोन मिनटं आपण शिजून देऊ याला. तर याच्यात एक चिमूट, एवढेच एक चिमूट मीठ टाकून घेऊ, म्हणजे सपक लागत नाही. आणि काजू बदामचे काप टाकून घेऊ आणि पाच मिनटं त्याला झाकून ठेवू. आता आपण याच्यात विलायची पावडर टाकून घेऊ.
झाला आता हे सगळं दूध ते आटलं, आता याचं सुका झाला एकदम. आता आपला हलवा तयार झाला. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपण सर्व करू. झाला आपला हलवा. चला तर मग किचन आईच्या मधल्या दुधी भोपळ्याचा हलवा तयार झाला. असं करून पहा, लाईक करा, शेअर करा. असाही भाव उपासाला पण चालतो आणि एरवी पण चालतं आणि पौष्टिक हेल्दी असं करून पहा. चला तर भेटू मग पुढच्या रेसिपीला. Thank you.